नैवेद्य ठेवा सारखं. आज तुमची गादी भरली, भाजी भाकरीचा नैवेद्य पावन करून घ्यावा. हे देवा, हात जोडून उभं राहिलो, नाव घेतल्याशिवाय जाणार नाही.
हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील, तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज आहे जागरण आणि कालचा अर्धा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, तर आज पूर्ण तेच तुम्हाला बघायला मिळणार आहे.
लांबून करतो ग त्याला उठायला.
मामा टोप्या
खंडेरायाची शेजारी
उठायचं का? नाही जागा
धरा. माग सरकायची. हे याच्यातून एक एक नैवेद्य घ्या, एक नैवेद्य घ्या. इथं ठेवा तुम्ही, इथं. तुम्ही एक घ्या, ठेवा इथं.
मला इकडून जाऊ देवा पूजा करून इकडून
दोघं इथं ठेवा. दोघांनी मागे सरका, गुडघे टेकून दर्शन घ्यायचे. असा उताना सवसनी चला पानमणी सरका, असं थोडी जागा द्या त्यांना. या पानमणी सवसनी दर्शन घ्या.
यांचं नाव नाही ना अजून.
घेतला ते ना, यांनी काय बडबड केली.
अहो चांगलं घ्या बर का.
हा
रामाचं रामफळ, सीतेचं सीताफळ, कृष्णाचं दही, भाऊसाहेब पाटलांची माझ्या मंगळसूत्रावर सही.
पुढे घ्या ते. टाळ्या वाजवा. गळ्यात डोंगर बांधून काळं मणी ग, सुखदेव माझा कुंकवाचा धनी ग. कडकी तुरीला उदईला भंडार आणि सोन्यावानी देवाचा दरबार, सोन्यावानी देवाचा दरबार, सोन्यावानी देवाचा दरबार.
हे! अरे सोन्यावानी देवाचा दरबार, सोन्यावानी देवाचा दरबार, सोन्यावानी भंडारा. हा? मग यायला काय झालं? कुठे घ्या माहिती?
शहा गेला आणि मुंग्याला सूर्य टाकते करायला, फिरत होते फिरायला, केळशी काढते साल, वसंतरावांच्या गिलवर कुंकू वाजेला.
काय वाजवा.
तेजमाल बांधण्यासाठी कारागीर होते कुशाल. बाप्पासाहेबांचं नाव घेते जागरण.
काय वाजवा? नाही, नाव नाही ऐकून घेत. जो मार्तंड तो खरीला मल्हार, सोन्यावानी.
मंगल.
हा? लगेच नाव घेतो, पळाले
गावठी माणूस आहे आम्ही.
टाळ्या वाजवा.
बस बस बस.
एक दगड धुवून घ्या.
दुई ते बैस खाली.
तिकडे तुटन तो तुटन तो तिकडं तुम्हाला बसायचं, परत मांडी घालून तिथं पलीकडे
थोडं थोडं पाणी टाक ते.
तिकडे धुई पाठी माग धुई तो आल्या.
नैवेद्य ठेवा साथी. इकडे ते साथी असं नैवेद्य ठेवा. हात हाताला लाव बस.
हाताला हात लावतो त्याच्यावाल्या.
हरू खाली द्या ठेवून साथी.
हे माझ्याकडे
एक दगड पाहणार
आहे ना.
हा
दे दादा. आहे ना, आहे ना.
ओवळ उदबत्त्या द्या लवकर.
आहे आहे आहे.
बाई ते ताट नाही तिकडे माझं. ते दगडावर थोडं पाणी टाका.
पैसे नको. पैसे.
फोड नारळ, नारळ कुठे?
हा हा
शेंडी पुढं करून फोडा.
हा हा.
सदा आनंदाचा.
येळकोट.
हा मग पुढे अंगावर उडन ते.
त्यांना सगळं माहिती, पण आता
हा, बदल बदल.
माहिती असं मग तुम्हाला काल बोलला असता हो.
त्यांना माहिती आहे का काय करायचं. पाच कोटी करा ना.
नाही, बरोबर आहे ना. आपलं काय सुधरत आहे?
हा नाही सुधरत.
मोर्या सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पावणे तोळा, कमरेकर गुडा, हिरा, मस्तकी तुरा, असं सुंदरी आरती करी, देव वाळी, देव आले आपल्या घरी, तांदळाचा फटका, खोबऱ्याचा कुटका, सदानंदाचा येळकोट, येळकोट.
जेजुरी तुळा घोडा तोडा कमरेकर गुंडा हिरा तुरा सुंदरी आरती करी वाळी आले आपल्या घरी कुटका येळकोट जय मल्हार.
ही वाटी फोडा. देख परत या ताट. बाई बाई भाषा आमची वेगळी का? ताटाला हात लावा. धरा परत ताटाला हात लावा. धरा परत एकदा.
त्यानंतर जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर होता माझ्या दोन्ही मावशीच्या मुलांचा बड्डे, म्हणजे ते तिकडे राहतात ते चुलत, तर त्यांचा केक वगैरे कट केला आणि बाकीचं पुढं तुम्हाला दाखवेलच मी.
हा सारे कापा कापा. ए, तो नावच कापला का?
तर जेवण वगैरे झालं आणि जे जागरणाची पूजा असतात, जे आलेले असतात जागरण करण्यासाठी वाघे, ते पूजा वगैरे मांडत होते आणि तोपर्यंत गाणे वगैरे चालू होते. तर पूजा मांडलं तर जवळपास अर्धा तास तरी लागतोच सगळी पूजा मांडण्यासाठी. आणि तुम्हाला नंतर दाखवते मी शेवटी जवळपास इथं पूजा मांडून झाली असते. आणि ही दिवटी जेव्हा आपण देवाला प्रसाद वगैरे ठेवतो तेव्हापासून चालू असते, तोपर्यंत जागरण संपत नाही तोपर्यंत चालूच ठेवायची असते. तर पूजा वगैरे झाली आणि सर्व काही ते तुम्हाला तसंच शेअर केलेलं आहे जसं आहे तसंच. तर शेवटपर्यंत नक्की बघा डिटेलमध्ये. आणि त्यानंतर बघितलं पिल्लून त्यांचं नाचायचं काम चालू होतं. तर बाकीचं झालेलं होतं. तर मी जसं जागरणाचं जे पहिले पूजा वगैरे असते ते सर्व काही तुम्हाला दाखवलेलं आहे जसंच्या तसं. आणि फक्त थोडंसं अंधार होता त्यामुळे म्हणजे लाईट होती पण एवढं पूर्ण डि जास्त मोठे लाईट असले ना तरीच व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसतं. तर इथं पूजा वगैरे मांडून झाली. त्यानंतर हा जो फुलोरा असतो जे आपण कडाकणे असतो त्या चढवायचे असतात. त्यानंतर इथं पिल्लूचं बघा नाचायचं काम चालू होतं आणि त्याला खूप आवडतं नाचायला. आणि ते त्यातलं त्यात मग तो माझ्या भावाचा मुलगा होता तोही त्याला नाचवत होता, त्यामुळे मग तो नाचतच होता. तुम्हाला थोडंफार मी शूट केलेलं आहे ते दाखवते इथे. आणि मग बाकीचं जागरण पुढे कसं होतं काय होतं आणि कसं करतात. आता ऐनवेळेस हे वाघे चेंज करावं लागले, तर जे होते त्यांच्या घरी कोणतरी एक्सपायर झालं त्यामुळे हे दुसरे बोलवलेले होते. आणि आता बघू कसं जागरण करतात. तर कसं जागरण असतं तेही तुम्हाला जर बघायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
चाई गोंधळी चंप मोगरा, चाई गोंधळी चंप मोगरा, फुलाची शेत भरवा, फुलाची शेत भरवा, फुलाची शेत भरवा, फुलाची शेत भरवा, महाराज नवरा मिरवा मिरवा, मल्हारी आमच्या भरवा, हर हर नवरा मिरवा, शंकर आमचे भरवा, महाराज नवरा मिरवा, मल्हारी आमचे भरवा, घोड्यावर नवरा मिरवा, शंकर आमचे भरवा, महाराज नवरा मिरवा मिरवा, मल्हारी आमचे भरवा, हर हर नवरा मिरवा. तुकाराम म्हणे उमदमद
आग कौल देवाला लाविला,
देवाला.
कौल देवाला लाविला.
आज तुमची गादी भरली, भाजी भाकरीचा नैवेद्य पावन करून घ्यावा. हे देवा, हात जोडून उभं राहिलो, नाव घेतल्याशिवाय जाणार नाही.
शीतल.
लईच नांगट तुम्हाला कलर होत्या का नाही? लग्न झालं खक्कच झालं तुला, काळ ककच झालं रे.
अजून एकदा मागरे बघता. हा
ते पोरग
हम्म? काय देऊ?
नाही, पोर देतो म्हणतो.
तो अगोदर का नाही भेटला मला? ऐकलं बघता, गोरीचा कंडा घेणार, पेटीमध्ये घालणार आणि तुझ्या खांडवनामध्ये आणून सोडणार.
म्हणून पहा, श्री शंकर भगवंतांनी काय केलं. अर्ध्यांची पार्वती हीच म्हाळसावंती, जटातून गंगा काढली, तिच्या श्रीमस्तिका तुला कुमारिका कन्या बनवली आणि पेटीमध्ये कन्या घातली. बघा, लोक म्हणतात जनजात्रा म्हणती गत बानू धनगराची आहे, परंतु बानू धनगराची नाही, त्या धनगरांना फक्त सांभाळ केलेला आहे. पेटीमध्ये कन्या घातली, हाका मारली बाण्यासुरा, ही पेटी घ्यायची धनगराच्या खानावर सोडून द्यायची.
हा बोला जाऊ. पेटी घेऊन काय नवल नाही, पण याच्या अगोदर काहीतरी माझं नाव लौकिक झालं पाहिजे.
ये बाण्यासुरा रे, या कन्याचं रासनाव गंगा, तू पेटी घेऊन चालला बाबा रे, नावीचं बानू रे पा.
वन पावन बानू रे पावन जय योगी हो रामा,
पेटी घेऊन काही चालला चालला,
चालला हो रामा राया दीदी हो.
आलं रे काही लोटला लोटला.
बस कार्यक्रम झाला मग बोटायचं.
कोण आहे?
बानू बानू.
हे बानू.
हा.
तर काय म्हणली?
आ बाबा, गाव नाव काही आहे का नाही तुम्हाला?
जे जेवाडी गावाचं नाव खंडू गावडे, माझं नाव रियांका गावडे, माझी बहीण भैरू गावडा, माझा बंधू शंकर गावडा, माझा पिता पार्वती गावडी, माझी माता झालं माझं गण गोत टिंग टोंग टिंग.
हे काय?
दिवस
रिवर्स. बाबा, गावाला राहताल का?
राहीन ना.
काम करशाल ना पण? अहो, तुम्ही लय टुगू टुगू हलताय.
काय घेणार?
काय घेणार, खाणार पिणार काय आहे की नाही?
काय नाही, अंगाला भाकर आणि पोटाला वस्त्र.
पायळू आहे का तू?
काय?
अहो, पोटाला भाकर अंगाला वस्त्र म्हणता.
जाऊ दे, माटाळा माणूस झालं असंच राहत.
तसंच राहत. बरं असं द्या, पण माझ्याकडे नऊ लाख मेंढी आहे, नऊ लाख कोकर बकर. काम धंद्याला राहायचं म्हणलं सोपं काम नाही. घेण्या देण्याचं सांगितलं पाहिजे, सालकात लिहून घेतलं पाहिजे.
ए बानू.
हा.
काय म्हणती?
बानू विचारी म्हाताऱ्याला ग सांग कुठलं गाव करी जी. देव बोलायला लागला बानूला गाव माझं जी. देव बोलायला लागला बानूला गाव माझं जेजुरी. देव बोलायला लागला बानूला गाव माझं जेजुरी.
कपळपटी ग सईबाई.
बांधिते कपळ पाटी बाई पटी ग पटी बाई पटी.
बांधिते कपळपटी बाई पटी ग पटी बाई पटी वाजणार.
बांधिते कपळ पाटी बाई पटी ग पटी बाई पटी.
झाली बानाई नवरी पिवळाईचा हात ग सईबाई.
पिवळाईचा हात बाई हात ग हात बाई हात.
बनू नारीचा लगीन प्रसन्न कानिफनाथ ग सईबाई.
प्रसन्न कानिफनाथ बाई नाथ ग नाथ बाई नाथ.
प्रसन्न कानिफनाथ बाई नाथ ग नाथ बाई नाथ.
प्रसन्न कानिफनाथ बाई नाथ ग नाथ बाई नाथ.
झाली बानाई नवरी पिवळीची चोळी ग सईबाई.
पिवळीची चोळी बाई चोळी ग चोळी बाई चोळी.
पिवळीची चोळी बाई चोळी ग चोळी बाई चोळी.
पिवळीची चोळी बाई चोळी ग चोळी बाई चोळी.
देव मल्हारीला बांधिते मंडवळी ग सईबाई.
बांधिते मंडवाळी बाई ओळी गवाळी बाई वळी.
बांधिते मंडवळी बाई वळी गवळी बाई वळी.
बांधिते मंडवाळी बाई ओळी गवाळी मंडवाळी.
झाली बानाई नवरी हिरवाईचा चुडा ग सईबाई.
हिरवाईचा चुडा बाई चुडा ग चुडा बाई चुडा.
हिरबाईचा चुडा बाई चुडा ग चुडा बाई चुडा.
हिरवाईचा चुडा बाई चुडा ग चुडा बाई चुडा.
त्या चंदनपुरात बानूचा साखर पुडा ग सईबाई.
बानूचा साखर पुडा बाई पुडा ग पुडा बाई पुडा.
बानूचा साखर पुडा बाई पुडा ग पुडा बाई पुडा.
बानूचा साखर पुडा बाई पुडा ग पुडा बाई पुडा.
झाली बानाई नवरी जशी दिसती नागिन ग सईबाई.
जशी दिसती नागिना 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 नागिना.
जशी दिसती नागिन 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 नागिन.
जशी दिसती नागिना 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 नागिना.
केला बानून सिनगार सार सोन्याचा दागिन ग सईबाई.
सारस्वत्या नावाची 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 नावाची.
बानूबाईच्या नावाची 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 नावाची.
बानुबाईच्या नावाची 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 नावाची.
आली खांद्याशाची नवरी बाई चंदनपूर गावाची ग सईबाई.
आली चंदनपूर गावाची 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 गावाची.
आली चंदनपूर गावाची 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 गावाची.
आली चंदनपूर गावाची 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 गावाची.
नवर देव खंडेराया परण्या निघाला दुपारा ग सईबाई.
ज्ञानी गाला दुपारा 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 दुपारा.
परण्या निघाला दुपारा दुपरा दुपरा दुपरा.
परण्या निघाला
नवर देव खंडेराया पाऊल उचल तोड्याचा ग.
उचल तोड्याचा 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 तोड्याचा.
लेक नांदाया चालली बाप उभयशी पाशी ग सईबाई.
बाप उभा येसी पासी बाई पासी ग पासी येसी पासी.
आईची येडी माया पदरान डोळे पुशी ग सईबाई.
पदरान डोळे पुसी बाई पुसी ग पुसी बाई पुसी.
लेक नांदाया चालली बाप पातो येशी तू न ग सईबाई.
बाप पातो येसी तून बाई तून ग तून येसी तून.
लाडाची माझी मैना हरण चालली कळपातून ग सईबाई.
हरण चालली कळपातून बाई, तू न ग तू न कळपातून.
असा मुलीचा जन्म जसा गाजराचा वाफा ग सईबाई.
जसा गाजराचा वाफा बाई, वाफा ग वाफा बाई वाफा.
येड्या माई बापा जन्म देऊन काय नफा ग सईबाई.
जन्म देऊन काही नफा बाई, नफा ग नफा
बाई नफा.
असा मुलीचा जन्म जसा काचाचा बंगला ग सईबाई.
जसा काचाचा बंगला बंगला. दुरे शंभू शुभलग्न
सावधान.
मार्तंड मल्हारी भक्ताचा
कैवारी.
आलेले विघ्न निवारण
करी
देव सगुणकार निर्गुण
झालासी
अवतार धरून जग कौतुक लीला
दाखवशी.
वधुरे शंभू शुभलग्न
काय करू?
हसवू तिला वसते शांती सुखात सजनी ज्यांची कुटुंब नांदावी आता वयता. वधुरे शंभू शुभलग्न
सावधान.
चंदनपुरी झाली बानाई नव कळले माझ्या जेजुरीच्या मल्हारी.
नवरी मल्हारी देवा
अक्षदा पडती अक्षदा पडती
अक्षदा पडती अक्षदा पडती.
मल्हारी नवरा झाला खंडोबा नवरा झाला.
मल्हारी नवरा झाला खंडोबा नवरा झाला.
पुरात मिरविला पुरात मिरविला
चंद्रपुरात मिरविला मिरविला.
बसा जास्त जागेवर बसा. म्हणून मल्हारी मार घेतली आणि चंदनपूरला निघून चालले.
माझी सोडून गेली मजला.
शेवटी चिमणे माझे सोडून गेली माझेला, शेवटी चिमणे माझे सोडून गेली माझेला.
जणू पाखरा पारी
कंठी मारली भरारी,
जणू पाखरा पारी
कंठी मारली भरारी.
लगीन झाल्यावर चिमणी
जाणार पर्या घरी,
लगीन झाल्यावर चिमणे
जाणार पर्या घरी घरी.
दरवाजा सोडून दुसऱ्याच्या दारामध्ये जाणंही जाणं असतं.
आणि ती बहीण आपल्या भावाला म्हणते, दादा दादा मला सणाला घ्यायला येशील ना रे? मी तुझ्या आतुरतीनं वाट बघेल दादा, मला दीपावलीच्या सणाला घ्यायला, राखी पौर्णिमेला घ्यायला येशील ना दादा? अगं ताई असं बोलू नको ग, मी नक्की घ्यायला येईन. आईची वेडी माया, आई हंबरडा फोडून रडते. मुलीला पोटाशी धरून हंबरडा फोडून रडू लागली. ताई शिबडे शिबडे, अगं आई, आई तू तुझी काळजी घे ग. अगं आई तू जर रानात ना आली असेल, तू जर म्हटली चिमणे मला तांबरून पाणी दे, अगं तांबर पाण्याबरोबर तुला मी चहाचा कप द्यायची, आता कोण देईल ग आई तुला? तशी त्याची आई ते हंबरडा फोडून रडते. बापाने तोंड बाजूला करावं, हंबरडा फोडून रडून घ्यावं, रुमालानं डोळे पुसावं आणि परत माणसाकडे येत. बाईची जात रडून सांगते, पण बापाला रडून सांगता येत नाही. बापाचं हृदय.
तर अशा पद्धतीने जागरण झालं. एकदम छोटीशी कथा त्यांनी सांगितली, डिटेलमध्ये एवढं काही सांगितलं नाही. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता. कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.